भेळ तयार करण्यासाठी बारीक असा कांदा, टोमॅटो चिरून घेतला. बारीक असा गूळसुद्धा किसून घेतला. काढून घेतल्या आणि ओल्या खजुराचा उपयोग चटणी तयार करण्यासाठी केला. चिंच पूर्णपणे पाण्यात भिजवून ठेवली व त्यातल्या बिया काढून टाकल्या, चिंचुके काढून टाकले. मिक्सरला चिंच, गूळ, खजूर एकत्रितपणे फिरवून त्याची पेस्ट तयार करून घेतली. थोडंसं तिखट, थोडंसं मीठ यामध्ये कालवलं व अशी ही तिखट, आंबट, गोड चटणी तयार झाली व ती भेळमध्ये मिक्स करून घेतली. बारीक केलेल्या फरसाणामध्ये, भेळमध्ये ओली ही चटणी टाकली तेव्हा ही ओली भेळ खूप खूपच चविष्ट लागते.